कोथिंबीरीची वडी तयार करताना उंडे तयार करून वाफवून तर आपण कायमच कोथिंबीरीची वडी बनवतो, पण तुम्ही कधी कोथिंबीर न वाफवता अशी कोथिंबीरीची वडी बनवली आहे? एकदा नक्की बनवून बघा. खूप सोपी आहे बनवायला आणि खूप छानही लागते. कशी बनवायची? कोथिंबीर आधी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यातली सगळी माती वगैरे असते ती काढून घ्यायची. एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे सगळी माती निघून जाते. मग ते धुवून झाल्यानंतर कोथिंबीर सगळी बारीक चिरून घ्यायची. 2-3 वेळा अशी मी आधी जाड चिरली, नंतर पुन्हा एकदा त्याच्यावरनं सुरी फिरवून बारीक चिरून घेतली. एकदम बारीक जेवढी जमेल तेवढी अशी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची, म्हणजे कसं ह्याच्यातले देठं लागत नाहीत फार जास्त. त्यामुळे कोथिंबीर म्हणजे आपण उंडे तयार करताना पण कोथिंबीर अशी चिरून घेतो ना, अशीच बारीक चिरून घ्यायची. नंतर एका बाऊलमध्ये मी इथे एक वाटीभर डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये ओवा घालायचा, जरा थोडासा हातावर क्रश करून एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा. ओवा दिसत नसला तर त्याचा स्वाद भन्नाट लागतो, त्यामुळे ओवा घालायला विसरायचं नाही. ओवा आठवणीने घालायचा. ओवा घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद घालून झाली की मग ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पिठामध्ये गुठाळ्या तयार होतात आणि गुठाळ्या तयार झाल्या की मग त्या काढणं अवघड पडतं जरा. त्यामुळे असं डाळीच्या पिठामध्ये कायम भिजवताना थोडं थोडं पाणी घालून आहे ना डाळीचं पीठ भिजवलं की याच्यामध्ये बिलकुलही गुठळी होत नाही आणि पटकन छान असं भिजवलं जातं. हे बघा, आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एकही गुठळी झाली नाही आणि फटाफट भिजवलं गेलं. थोडं थोडं पाणी घालूनच कायम डाळीचं पीठ भिजवायचं, जेव्हा जेव्हा आपण डाळीचं पीठ भिजवू तेव्हा तेव्हा. आता हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूण, मी साधारण 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिक्सरमधून पाणी न घालता जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता काय करायचं, पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं. आपली पूर्वतयारी पूर्णपणे झालेली आहे. तर आता काय करायचं, हे 2 ते 3 चमचे पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल आता गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. ते छान तडतडले पाहिजेत. जिरे तडतडले की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि आपण तयार केलेली जी खरडा आहे मिरचीचा आणि लसणाचा तो घालून घ्यायचा. साधारण मी इथे 2 चमचे घालून घेते आहे. आता तो घालून झाल्यानंतर आपल्याला धनेपूड घालायची आहे, ती 1 चमचाभर इथे धनेपूड घालून घ्यायची. जिरेपूड नाही घालायची कारण की आपण जिरं अख्खं घातलेलं आहे, त्यामुळे. अर्धा चमचा इथे तिखट घालून घेतलेलं आहे, लाल तिखट, आणि छान असं एकदा ते परतून घ्यायचं 1 मिनिटभर. सगळ्या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की मग जी कोथिंबीर आपण धुवून आणि चिरून ठेवलेली आहे ना, ती कोथिंबीर ह्याच्यावरून घालून घ्यायची.
म्हणजे आपण पॅनमध्येच या तेलामध्ये डायरेक्टली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालून झाली की मी छान व्यवस्थित परतून घ्यायची. थोडीशी कमी होते, आपण मेथीची भाजी कशी करतो त्या पद्धतीने थोडंसं हे फिरवून घ्यायचं आणि जे आपला मसाला आपण घातलेला आहे तेलाच्या ह्याच्यामध्ये तो पण छान मिक्स झाला पाहिजे. हे बघा, जशी मेथीची भाजी कमी होते ना तशी थोडीशी कोथिंबीर इथे कमी होऊन जाते. आता असं कमी झाल्यानंतर मग डाळीचं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे आपल्याला मीठ घालायचं नाही आहे, कारण की मीठ आपण डाळीच्या पिठामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ परत घालायचं नाही. आता असं कोथिंबीर शिजली याच्यामध्ये की आपण हे जे भिजवलेलं डाळीचं पीठ आहे ना ते या कोथिंबीरीमध्ये घालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने डाळीचं पीठ घालून झालं की मग हे मिक्स करायला घ्यायचं. साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आणि कॉन्स्टंट हे असं हलवायचं. 5 मिनटं साधारण तुम्ही हलवलं ना की कोथिंबीरमध्ये डाळीचं पीठ पूर्णपणे शिजून तयार होऊन व्यवस्थित असा गोळा तयार होतो. आपल्याला पूर्ण गोळा तयार करून घ्यायचा आहे. फार वेळ लागत नाही, अगदी मोजून 5 ते 7 मिनटं लागतात लो टू मीडियम फ्लेमवरती कॉन्स्टंट हलवल्यानंतर. हे बघा, आता हे डाळीचं पीठ शिजायला लागलं ह्याच्यातलं आणि हळूहळू आपला गोळा जो आहे तो तयार व्हायला लागलेला आहे. आपल्याला तोपर्यंत हे असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे चिटकणं ह्याचं कमी होत नाही तोपर्यंत. आता मध्येच ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे, म्हणजे अर्धवट शिजलं ना की पांढरे तीळ घालून घ्यायचे, म्हणजे ते छान दिसतात ह्याच्यामध्ये. आणि पुन्हा छान हलवून घ्यायचं. आता हे पीठ आपलं तयार होत आलेलं आहे. साईडला आता पॅनला पण चिकटायला लागले ते. आणि आता हे बघा, आपण आहे ना काय करायचं, चेक करून घ्यायचं हात लावून, हे आपल्या हाताला चिकटत नाही ना, म्हणजे काय पीठ तयार झालेलं आहे. आता एका थाळ्याला आहे ना तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, सगळ्या बाजूने तेल असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं थाळ्यामध्ये. तेल पसरवून झालं की मग आपण जे तयार केलेलं शिजवलेलं पीठ आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मग एखाद्या उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आहे ना हे पीठ पसरवून घ्यायचं. गरम गरमच पसरवून घ्यायचं, गार झाल्यानंतर हे पसरवलं जाणार नाही. जेवढं गरम आहे तेवढं गरम गरमच पसरवून घ्यायचं. तुमच्याकडे अशी थापी किंवा उलटणं नसेल तर काय करायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीला तेल लावून ते त्याच्याने जरी थापलं तरी चालू शकतं. पण साधारण प्लॅस्टिक वापरू नये गरम कुठल्याही पदार्थांवरती, म्हणून हे असं शक्यतो उलटण्याने थापून घ्यायचं. पटकन थापलं जातं, वेळ लागत नाही, पण सगळ्या बाजूने छान असं सारखं व्यवस्थित असं थापून घ्यायचं. आता हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याच्या आपण वड्या पाडून घ्यायच्या. आता हे शंकरपाळ्यांसारख्या पाडण्यापेक्षा चौकोनी पाडल्यात ना तर त्या कोथिंबीरीच्या वड्या छान दिसतात, कारण की साधारण कोथिंबीरीच्या वड्या या चौकोनी किंवा गोल असतात, शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये नसतात. त्यामुळे मी ह्या चौकोनीच वड्या पाडून घेतलेल्या आहेत. खूप छान पडतात बघा तुम्ही, लगेचच वड्या पण पडून जातात.
आणि तयारही छान होतात आणि एक टेस्ट पण याची पण खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला आठवणीने सांगा कमेंट करून. मला तुमची कमेंट आली की खूप छान वाटतं. हे बघा, वड्या आपल्या कशा छान तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या अशाच वड्यासुद्धा खूप खाऊ शकता, खूप छान लागतात, चविष्ट लागतात अशाच नुसत्यासुद्धा. पण तुम्हाला जर कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही गरम तेलामध्ये हे तळून घेऊ शकता. तर आता मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता मी गरम तेलामध्ये ह्या वड्या घालून कुरकुरीत छान करून घेणार आहे. माझ्या मुलीला आरवीला तर त्या कच्च्याच खायला खूप आवडतात. आता ह्या छान मी तळून घेते आहे. म्हणजे आपण उंडे कसे गार करून त्याच्या वड्या पाडून आपण तळून घेतो, सेम पुढची प्रोसेस तशीच करायची आणि तळून घ्यायची. खूप खुसखुशीत होतात वड्या तयार आणि खूप छान होतात. फार जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, लो टू मीडियमच ठेवायचा आणि छान तळून घ्यायच्या. वड्या तयार झाल्या. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने वड्या नक्की करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच सोप्या आणि छान छान रेसिपीज माझ्या चॅनलवरती घेऊन येत असते. हे बघा, आपल्या कोथिंबीरच्या वड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. खूप खुसखुशीत होतात. एकदा नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.